आम्ही शेतकरी आणि ही आमची काळी माती, जिच्या जीवावर आम्ही जगतो आणि इतरांनाही जगवतो. आम्ही कोणाचं लुबाडून घेत नाही, आम्ही कष्टाचंच खातो. आम्ही कोणाचा घास हिरावून घेत नाही, तर आम्ही घास भरवतो. कष्ट करणं, काम करणं हे आमच्या भाळी लिहिलेलं आहे. जे काही कष्ट करून, काम करून या मातीमध्ये आम्ही जे काही पीक पिकवतो त्याला किती भाव मिळतो, कसा मिळतो हे आपल्याला माहितीच आहे. आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणून सगळेजण म्हणतात, पण जोपर्यंत या देशातला शेतकरी सुखी होत नाही, जोपर्यंत तो आनंदानं राहत नाही, तोपर्यंत आपल्याला कृषीप्रधान देश म्हणण्याचा हक्क नाही. अगोदर या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आणा, त्याच्या चेहऱ्यावर हसू फुलवा, त्याच्या पिकाला, त्याच्या मालाला योग्य भाव द्या. आणि जेव्हा शेतकरी सुखी होईल, सगळं जग सुखी होईल आणि तेव्हाच आपल्याला कृषीप्रधान देश म्हणण्याचा हक्क आहे. आम्ही शेतकरी.